जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस नवीन अपडेट दोन हजार पंचवीस सविस्तर माहिती. अंगणवाडी केंद्रे ही भारतातील ग्रामीण तसेच शहरी भागातील बालविकास आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी निर्माण केलेली एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. Integrated Child Development Services I C D S या केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत ही केंद्रे चालवली जातात. यामध्ये मुख्य भूमिका बजावणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या महिला कामगार आहेत. त्या लहान मुलांचे पोषण, शिक्षण, आरोग्य तपासणी तसेच गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या मातांची देखरेख करतात. दोन हजार पंचवीसमध्ये या सेविकांच्या कार्यात, मानधनात आणि अधिकारांमध्ये काही महत्त्वाचे बदल आणि घडामोडी दिसून येत आहेत. एक. मानधन आणि प्रोत्साहन भत्ता वाढीबाबत हालचाल. मागील काही वर्षांपासून सेविका आणि मदतनीस यांचे मानधन वाढविण्याची मागणी जोरात आहे. सध्या राज्य शासनाकडून मिळणारे मानधन हे केंद्र आणि राज्य दोन्ही मिळून देतात. दोन हजार पंचवीसमध्ये महिला व बालविकास विभागाने एक प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठविला आहे, ज्यात सेविकांचे मासिक मानधन दहा हजार रुपयांपर्यंत आणि मदतनीसांचे मानधन सात हजार रुपयांपर्यंत वाढविण्याचा विचार आहे. तसेच काही जिल्ह्यांमध्ये सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता म्हणून दर महिन्याला दोन हजार रुपये देण्याची घोषणा स्थानिक प्रशासनाने केली आहे. याचे उद्दिष्ट म्हणजे नियमित हजेरी, मुलांचे वजन तपासणी आणि पोषण आहार वितरण यासारख्या जबाबदाऱ्या अधिक कार्यक्षमतेने पार पाडणे. दोन. सायकल वितरण योजना. ग्रामीण भागातील अनेक अंगणवाडी केंद्रे गावापासून काही किलोमीटर अंतरावर असतात. त्यामुळे कामावर येण्यासाठी सेविकांना खूप त्रास होतो. यासाठी दोन हजार पंचवीसमध्ये नागपूर, बुलढाणा, नांदेड, लातूर आणि सातारा जिल्ह्यात अंगणवाडी सायकल योजना राबविण्याची घोषणा करण्यात आली. या योजनेत प्रत्येक सेविका व मदतनीस यांना शासनाकडून सायकल देण्यात येईल, जेणेकरून त्यांना केंद्रावर पोहोचणे सोपे जाईल. ही योजना पुढे सर्व जिल्ह्यांत टप्प्याटप्प्याने सुरू करण्याचा विचार आहे. तीन. पदोन्नती आणि मुख्य सेविका पदासाठी संधी. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला. अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविका पदासाठी संधी दिलीच पाहिजे.
Amazing!
याचा अर्थ असा की दीर्घकाळ सेवा करणाऱ्या सेविकांना प्रशासनिक पातळीवर वरच्या पदावर जाण्याची संधी मिळणार आहे. पूर्वी हे पद केवळ शिक्षित उमेदवारांसाठी राखीव होते, पण आता अनुभवी सेविकांनाही पात्रतेच्या आधारे ही संधी मिळू शकते. या निर्णयामुळे हजारो सेविका आणि मदतनीस यांना प्रोत्साहन मिळाले आहे आणि अनेक जिल्ह्यांत पदोन्नती प्रक्रिया सुरू झाली आहे. चार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि सेविकांची भूमिका. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दरमहा एक हजार पाचशे रुपये देण्यात येत आहेत. या योजनेच्या सर्वेक्षण आणि पात्रता तपासणीचे काम अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या माध्यमातून होत आहे. परंतु अनेक ठिकाणी या सर्वेक्षणामध्ये डेटा संकलन, मोबाईल ॲप वापर आणि माहिती पडताळणी यासारख्या अडचणी येत आहेत.
त्यामुळे शासनाने सेविकांना डिजिटल प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून त्या मोबाईल ॲपद्वारे सहजपणे माहिती भरू शकतील. पाच. डिजिटल कामकाज आणि नवीन ॲप्लिकेशन. महिला व बालविकास विभागाने पोषण ट्रॅकर ॲप आणि अंगणवाडी ई मॅनेजमेंट सिस्टम सुरू केले आहे. यामध्ये सेविकांना दररोज केंद्रावर उपस्थिती, मुलांचे वजन, आरोग्य तपासणी आणि आहार वितरणाची माहिती मोबाईलवर नोंदवावी लागते. दोन हजार पंचवीसमध्ये या ॲपमध्ये नवीन फीचर्स जोडले गेले आहेत. क्यू आर कोड स्कॅन करून उपस्थिती नोंदवणे, डिजिटल आहार नोंदणी, केंद्राची जीपीएस लोकेशन तपासणी, मातांसाठी पोषण संदेश पाठविणे. यामुळे काम पारदर्शक झाले आहे, परंतु इंटरनेट व मोबाईल समस्या असलेल्या गावांमध्ये अजूनही काही अडचणी आहेत. सहा. केंद्रांची सुविधा आणि इमारत सुधारणा. राज्यातील अनेक अंगणवाडी केंद्रे भाड्याच्या जागेत चालवली जातात. त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये राज्य सरकारने अंगणवाडी बांधकाम मोहीम सुरू केली आहे. यामध्ये प्रत्येक गावात एक स्वतंत्र अंगणवाडी इमारत बांधण्यात येणार आहे, ज्यात मुलांसाठी खेळणी व शिक्षण साहित्य, स्वच्छ शौचालय व पिण्याचे पाणी, गॅसवर स्वयंपाक करण्याची सोय, डिजिटल टीव्ही आणि लर्निंग बोर्ड. यामुळे मुलांना सुरक्षित आणि आकर्षक शिक्षण वातावरण मिळेल, तसेच सेविकांचे काम अधिक सुलभ होईल. सात. सेविकांसाठी प्रशिक्षण आणि सामाजिक सुरक्षा. सेविकांचे काम सतत बदलणाऱ्या सामाजिक व तांत्रिक परिस्थितीनुसार सुधारावे म्हणून नवीन प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केले गेले आहेत. यात पोषण ज्ञान व आरोग्य शिक्षण, मोबाईल ॲप वापरणे, महिला हक्क आणि बालसंरक्षण कायदे, बालकांसाठी आपत्कालीन प्रथमोपचार, तसेच सेविकांना आता आयुष्यमान भारत योजना, पेन्शन योजना आणि शासन विमा संरक्षण यांचा लाभ घेण्याचा अधिकार दिला गेला आहे. आठ. आंदोलन आणि मागण्यांचे अद्ययावत स्थिती. अनेक जिल्ह्यांमध्ये सेविका संघटनांनी मागील महिन्यांत आंदोलन केले आहे. त्यांची प्रमुख मागणी कंत्राटीऐवजी कायम नोकरी, मानधन वाढ, सेवानिवृत्ती लाभ, कामाचे वेळापत्रक ठरविणे. या मागण्यांवर सरकारने चर्चा सुरू केली असून महिला व बालविकास मंत्री यांनी आश्वासन दिले आहे की दोन हजार पंचवीसच्या अखेरीस काही मागण्या प्रत्यक्ष अंमलात आणल्या जातील. नऊ. भावी योजना आणि सुधारणा. राज्य शासनाचे म्हणणे आहे की पुढील दोन वर्षांत प्रत्येक अंगणवाडीला स्मार्ट सेंटर बनवण्याचा विचार आहे. प्रत्येक केंद्रात वायफाय सुविधा, मुलांसाठी डिजिटल शिक्षण साहित्य, मातांसाठी पोषण सल्ला व्हिडिओ, सेविकांसाठी मासिक डिजिटल रिपोर्टिंग. यामुळे ग्रामीण भागातील बालकांचा शिक्षण व आरोग्य विकास अधिक परिणामकारक होईल. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या ग्रामीण भारतातील खऱ्या अर्थाने पहिल्या शिक्षक आहेत. त्या समाजातील सर्वात संवेदनशील घटक, लहान मुले, माता आणि किशोरी मुली यांच्याशी थेट निगडीत असतात. दोन हजार पंचवीसमध्ये शासनाने केलेल्या सुधारणा, सायकल योजना, डिजिटल ॲप्स, पदोन्नती आणि प्रोत्साहन भत्त्यामुळे त्यांच्या कामाचा सन्मान वाढला आहे. तथापि अजूनही त्यांच्या कायम नोकरीचा दर्जा, मानधन वाढ आणि सामाजिक सुरक्षा या मागण्यांवर ठोस निर्णय अपेक्षित आहेत.
अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कामाचे महत्त्व ओळखून सरकारने येत्या काळात आणखी ठोस पावले उचलावीत, हीच आजची गरज आहे. जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी.